हे बघा, मला जायला काही अडचण नव्हती, पण बीड जिल्ह्यामध्ये आता जे काही प्रकरणं घडतायत त्यामध्ये राजकारण होत आहे. ह्याच जरांगे पाटलांनी त्या मुलींचं ज्या क्लासमध्ये जे शोषण झालं होतं, लैंगिक शोषण, तो प्रश्न हातात घेतला होता का जरांगेंनी? ते त्यांच्या जातीचे होते म्हणून ते गेले नव्हते का तिथं? आम्ही असा प्रश्न विचारायचा का? मुळात ज्ञानेश्वरी मुंडे मुंडेवरती जो काही अन्याय झालाय त्या अन्यायाचं समर्थन करायचा प्रश्न लक्ष्मण हाकेचा येतो कुठं? प्रश्न येतो फक्त, आता मला सांगा, जो कैलास बोराडे नावाचा धनगर समाजाच्या पोराला लाल सळईच्या सळईने चटके दिले, भाजलं, त्याला जीव घेण्याचा प्रयत्न केला, तिथं जरांगे गेले होते का? का लातूर मधल्या माऊली सोटला भेटायला गेले होते का जरांगे? त्यामुळं हे राजकारण करतायत. कुठल्याही घटनेचं राजकारण करणं हे जरांगेला सवय लागलेली आहे. त्यामुळं आम्ही आम्हाला कळतं ना, आणि आम्ही कोण आहोत? इथं कायदा सुव्यवस्था आहे ना, इथलं पोलीस प्रशासन आहे. जर इथं एखादा कायदा हातात घेऊन एखादी जर अशी घटना घडत असेल तर तिथलं पोलीस डिपार्टमेंट करतंय काय? त्यामुळे त्यांच्यावर आमचा विश्वास आहे ना. आंदोलन उभं करायचं तर एथिकल, लीगल असं काय असेल तर आम्ही त्यामध्ये निश्चित अन्याय होत असेल तर आम्ही निश्चित पुढे जाऊ ना. पण राजकारण जर तुम्ही करत असाल, एक ठराविकच प्रकरण घ्यायचं आणि त्याचे उट्टे काढत बसणे, राजकारण करत बसणं, जातीवाद पसरवणं, असं जर त्याला काय वास येत असेल तर लक्ष्मण हाकेने गेलंच पाहिजे असं काय आहे का? त्यामुळं त्या ज्ञानेश्वरी मुंडेंच्या बाबतीत जे काही घडलंय ते कुणाच्याही बाबतीत घडू नये असं म्हणणारा मी कार्यकर्ता आहे. पण राजकारण जर तो कोण करत असेल, अनेक प्रश्न आहेत ना. आम्ही लिगल प्रश्नावर लढतोय, संविधानिक प्रश्नावर लढतोय, आरक्षणाच्या प्रश्नावर लढतोय, महाज्योतीच्या प्रश्नावर लढतोय.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणामध्ये ज्ञानेश्वरी ताई मुंडे यांनी मराठा समाज तसेच ओबीसी समाज हा एकत्र येऊन मला न्याय न्याय द्यावा, न्याय मिळवण्यासाठी मला मदत करावी असं आवाहन केलं होतं. या आवाहनाला प्रत्युत्तर देत, या आव्हानाला उत्तर देत आणि या आवाहनाची मान राखत मनोज जरांगे पाटील यांनी ज्ञानेश्वरी ताई मुंडे यांना आपण मदत करणार हे ठरवलं आणि ते थेट बीड बीडला पोहोचले. एक ऑगस्ट रोजी त्यांचा वाढदिवस होता, पण हा वाढदिवस आपल्या कार्यकर्त्यांनी, आपल्या मंडळींनी सादर करायचा नाही, साजरा करायचा नाही असं त्यांनी ठरवलं. तसं फरमान त्यांनी आपल्या मंडळींना दिलं आणि वाढदिवस साजरा न करता ज्ञानेश्वरी ताई मुंडे यांना न्याय देण्यासाठी आपण लढा उभा करायचा आणि त्याची मुहूर्तमेढ रोवल्या गेली एक ऑगस्ट रोजी. एक ऑगस्ट रोजी मनोज जरांगे यांचा वाढदिवस असताना जरांगे पाटील त्यांच्या हजारो समर्थकांसह बीडमध्ये गेले. बीडमध्ये एक मेळावा पार पडला. यामध्ये असंख्य वेगवेगळे माजी खासदार, माजी आमदार, जिल्हा परिषद सर सदस्य, पंचायत समिती सदस्य, आगामी जिल्हा परिषद सदस्य ज्यांना इच्छा आहे असे सगळ्यांची रेलचेल होते. यामध्ये विद्यमान खासदार, विद्यमान आमदार हे देखील होते. मग त्यामध्ये बजरंग सोनवणे, सोळंके, क्षीरसागर ही मंडळी देखील मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. आणि हे सगळे उपस्थित असताना यामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी भाषण केलं, असंख्य मंडळींनी भाषणं केली. या भाषणामध्ये आरोपींना जेरबंद केलं पाहिजे, आरोपींना पकडण्यात आलं पाहिजे, या सगळ्या गोष्टींवरती भाषणं झाली. पण या सगळ्या प्रकारात लक्ष्मण हाके हे मात्र या स्टेजवरती नव्हते किंवा हे वेगळ्या पद्धतीनं देखील या महादेव मुंडे प्रकरणामध्ये ज्ञानेश्वरी ताई मुंडे यांना मदतीसाठी गेले होते. त्यांनी मदत तर दोन्ही समाजाकडनं मागितली होती, त्या स्वतः ओबीसीमधनं आहेत आणि त्यांनी देखील मदत मागितली होती. दोन्ही समाजांनी माझी मदत करावी, ज्येष्ठ नेत्यांनी माझी मदत करावी, पण स्पेशली मनोज जरांगे पाटील यांचं नाव घेत त्यांनी दादांनी मला मदत करावी असं आवाहन केलेलं होतं. आणि या आवाहनाला प्रत्युत्तर देत मनोज जरांगे पाटील देखील त्या ठिकाणी पोहोचले होते आणि त्यांनी एक लढा आता मोठ्या प्रमाणावर उभा केलेला आहे. त्याचंच यश म्हणून आता एक एस आय टी स्थापन झालेली आहे आणि या सगळ्या गोष्टी आहेत. परंतु लक्ष्मण हाके हे महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणात ज्ञानेश्वरी ताई मुंडे यांच्या मदतीला का गेले नाहीत असा सवाल टीव्ही नाईनचे पत्रकारांनी विचारला. आणि हा विचारला असता त्यांनी ज्या पद्धतीनं उत्तर दिलेलं आहे ते उत्तर अतिशय महत्त्वाचं आहे. लक्ष्मण हाके म्हणतात की ज्या वेळेस बीडमध्येच एका विद्यार्थिनीवर अत्याचार झाला आणि करणारे हे तुमच्या समाजातले होते म्हणून आम्ही प्रश्न विचारावा का, असा भयंकर सवाल त्यांनी केला. बीडमध्ये अत्याचारित पीडित मुलीला ज्या व्यक्तीने अत्याचार केला ते अत्याचार करणारे तुमच्या समाजाचे होते म्हणून तुम्ही तिथे गेला नाहीत का, किंवा ज्या ठिकाणी लाल सळईने चटके देण्यात आले तो पीडित ओबीसी समाजाचा होता किंवा इतर समाजाचा होता म्हणून तुम्ही तिथे गेला नाहीत का, असे वेगवेगळे प्रश्न त्यांनी या ठिकाणी उपस्थित केले. आणि हे उपस्थित करत असताना त्यांनी हे अधोरेखित केलं किंवा ठणकावून सांगितलं की यामध्ये बीडमध्ये राजकारण केलं जात आहे. मनोज जरांगे हे बीडमध्ये राजकारण करतात, ज्या गोष्टीला हवा द्यायची ती मोठ्या प्रमाणात देतात असं लक्ष्मण हाके यांचं म्हणणं आहे. तर मंडळी, हा सगळा प्रकार सध्या समोर येतोय. लक्ष्मण हाके यांना विचारण्यात आलं होतं की तुम्ही ज्ञानेश्वरी ताई मुंडे यांच्या मदतीसाठी का गेला नाही, तर मी वेगवेगळ्या विषयांवरती लढतोय आणि मनोज जरांगे पाटील त्या विषयावरती लढतात तर चांगलीच गोष्ट आहे असं म्हणत त्यांनी या सगळ्या गोष्टींची उत्तरं दिलेली आहे. याबद्दल आता तुम्हाला काय वाटतं आहे, तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स या अवश्य नोंद करा. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि बघत रहा Marathi Express. धन्यवाद.